नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांना मतदारसंघातील अनेक गावांनी एकमुखी पाठिंबा दिलाय. तसेच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, एकतावादी तसेच मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनंही बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. तर प्रभाग प्रचार फेरी तसेच सायंकाळच्या चौकसभांना सर्व स्तरातील नागरिकांचाही उत्स्फूर्त सहभाग लाभत आहे. याबरोबरच मराठा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी मनोज शिंदे यांच्यासह मराठा युवा प्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्ते घरोघरी जाऊन तसेच भल्या पहाटे जॉगिंग ट्रॅकच्या मित्रमंडळींना दिनकर अण्णांना विजयी करण्याचं आवाहन करत आहेत. तसेच V D Patil infrastructures private लिमिटेडचे संचालक विष्णू धर्माजी पाटील यांनीही बंधूंच्या प्रचारासाठी मैदानात उडी घेतली आहे. दिनकर अण्णांच्या धर्मपत्नी माजी नगरसेविका लता काकु पाटील या संपूर्ण मतदारसंघातील घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. तर अमोल दिनकर पाटील हे या सर्व प्रचार यंत्रणेचं नियोजन करत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मनसेच्या विजयासाठी जोमानं कामाला लागले असल्यानं दिनकर पाटील यांचा विजय निश्चित मानला जातोय.